तर फ्रेंड्स बघा, हे तन्वीने काढलेलं आहे. काय पोरक्युपाईन आहे की काय माहिती नाही. तर हे जे आहे हे तन्वीने काढलेलं आहे. आणि आता मी इथे एक ॲनिमल काढून दाखवणार आहे तन्वीला आणि बघायचं आहे कोणाचं चांगलं आहे. ठीक आहे, <laughs> तन्वीने काढलेलं आहे. चला तर मी आता ह्याच्यातलंच कुठला तरी एक काढणार आहे आणि मी तुम्हाला दाखवते मी काय काढू. तन्वी मग काय काढू?
जे त्याला आई नेहमी कर.
<laughs> नो, मग काढू चूक कांगारू. ओके, हां कांगारू ना, कांगारू. येस. तर चला आता माझा
देखा.
तर फ्रेंड्स हे आहे माझा कांगारू. कांगारूला चिकनगुनिया झालाय. पाय वाकडे वाकडे झालेत कारण माझी ड्रॉइंगच चांगली नाही आहे आणि तन्वीने काढलेलं आहे.
हे तुम्ही काढाय,
हे मी काढलंय ना.
तुझं डोकं किती डोकं किती आहे?
जागाच नाही आहे. डोकं किती आहे?
डोकं
डोकं कुठे आहे? कुठे आहे डोकं? तुझं डोकं कुठे आहे? ते डोळं डोळं म्हणतात त्याला. काय म्हणतात?
डोळे
डोळे डोळे. आणि चल आता मी चॅलेंज करते. हे पॅरेट काढूया आपण. ठीक आहे, हे पॅरेट कोण चांगलं काढतो बघूया. ठीक आहे, हां चला इथे काढतोय आम्ही. तर फ्रेंड्स आज असंच ड्रॉइंग करत आहेत आम्ही मुलांसोबत टाइमपास. <laughs> तर आता हे पॅरेट काढत आहे तन्वी. हा बघूया कोणाचं चांगलं आहे. तर मी खूप दिवस झाले व्लॉगच नाही टाकत आहे. काय टाकायचं काय नाही काही कळतच नाही. आणि इथे पाऊस इतकं चालू आहे. सकाळी तन्वीला सोडते आठ वाजता, मग कामाला जाते, मग कामावरनं एक काम करून येते, मग परत विवांशला सोडते अकराला. मग असंच एकतर कामी सोडलेलंच आहे आणि एकच सध्या करते, त्याच्यामुळे त्याला कारण मुलांना पण टाईम देता आला पाहिजे ना म्हणून. तर तन्वीचं पॅरेट झालेलं आहे इथे, हे बघा काढत आहे. <laughs> हे तन्वीने काढलेलं आहे पॅरेट. ड्रॉइंग चॅलेंज चालू आहेत आमचं. आणि हे इथे काढलेलं आहे. आणि कांगारू मी काढलेला आहे आणि वरचं तन्वीने काढलेलं आहे. <laughs> त्याचं नाव काय आहे तिथे लिहिलंय, काय आहे? प्रोक्युपाईन आहे वाटतं. पोर्क्युपाईन, पोर्क्यू आहे का पोर्स्यू आहे माहीत नाही. स्पेलिंग नीट दिसत नाही. दाखव बरं काय काय आहे तन्वी, स्पेलिंग वाचून दाखव. हां, ओ आर पो पोर्क्युपाईनच असेल ना तर पोर्स्युपाईन असेल.
तर चला आता मी काढत आहे इथे मस्तपैकी हा वाला पॅरेट. बघूया मला येतो का. माझी ड्रॉइंग चांगलीच नाही आहे. <laughs> स्कूलमध्ये मला सांगायचं ना आकृती वगैरे काढायला, सायन्सचं आणि आपलं भूमितीचं, तर ते माझी ताईला वगैरे मी सांगून टाकायची काढायला आकृत्या.
थांब थांब थांब, आजी काय बाकीचं बाय.
मला खूप कंटाळा यायचा, त्याच्यामुळे माझी ड्रॉइंग चांगली नाही आहे तेवढी. पण तरीसुद्धा मी ड्रॉइंगमध्ये भाग घ्यायची, कारण की माझी सवयच होती, मी कशातच नाही नाही म्हणायची. आपल्याला गाणं येवो नाही येवो आणि ड्रॉइंग चांगली येवो नाही येवो, तरीसुद्धा मी भाग घेऊन घेऊन दुसऱ्या स्कूलमध्ये जाऊन जाऊन मी आपले काढलेले आहेत मस्तपैकी सदाफुलीचे फुलं, परत जास्वंदीचे फुलं, खूप छान छान असं.
मग हे बघ लकडी.
लकडी, हे लकडी काढलेलं आहे. कुठे आहे लकडी?
ए थांब थांब थांब, माझं
<laughs> कोणता आहे हे? हे वाला झाड आहे ना. हम्म. तर दुसऱ्या शाळेत जाऊन जाऊन मी असे आपले, म्हणजे मी लेझीमध्ये पण घेतले. थांब तन्वी बच्चा, एक मिनिट थांब. तर मी लेझीमध्ये पण घेत घेतलेले आहेत भाग, कबड्डीमध्ये पण, परत तिथून आपले काय म्हणतात वक्तृत्व स्पर्धा, ड्रॉइंगमध्ये पण भाग येवो, नंबर येवो नाही येवो, पण मी सगळ्यात आपले नावं द्यायची. <laughs> भाषणमध्ये पण. आणि तिकडे गेल्यावर मग भीती वाटायची, एवढ्या लोकांसमोर काय बोलायचं, म्हणजे एवढे टीचर. तर फ्रेंड्स माझी ड्रॉइंग झालेली आहे ही <laughs> पॅरेटची.
जॉर्ज छोटा है, इसलिए बॉल नहीं पकड़ सकता।
तर बघा कशी काढलेली आहे. थांब तन्वी, मॅचिंग आहे,
मॅचिंग आहे. हा
क्या तुम्हें और पेपा को समंदर में तैरना है?
छान आहे. हम्म
छान आहे.
तेवढी पण चांगली नाही आहे, मला ड्रॉइंग नाही येत ना नीट, पण बघून बघून मी जशीच्या तशी काढते.
तो चलो अपने वाटर विंग्स पहन लो।
मग ती मेहंदी असो, ड्रॉइंग असो, थोडासा टाइम लागते पण होऊन जाते.
तुम तैयार हो। वाटर विंग्स में तुम बहुत ही स्मार्ट दिखते हो।
हे बघा
मेरी बारी मेरी बारी.
थोडंसं रॉंग आहे हा वाला ह्या साईडचा, <laughs>
हो गया, अब तुम पानी में जा सकते हो।
पण ठीक आहे, मला परफेक्ट येतच नाही. आता तन्वी काढणार आहे इकडनं, हा ना तन्वी?
ये बहुत ही अच्छा और गर्म है।
कशी
कशाला कशाला काय कशाला, आता तुझे ड्रॉइंग दाखवायचं ना पॅरेट, तू कशी काढते घे.
दे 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 माझा दे दे.
तर फ्रेंड्स आता तन्वी काढणार आहे मस्तपैकी पॅरेट, हे दोन्ही पण है ना, मिठ्ठू मिठ्ठू. <laughs>
मिठू मिठू मिठू.
चल काढून दाखव, चल मग मी तुझा शूट करते, तुझा कोणता कोणाचा चांगला आहे ते दाखवते, ठीक आहे.
जॉर्ज को बीच बहुत पसंद है। सभी को बीच बहुत पसंद है।
हे वाला हे मी नाही काढलेलं आहे, हे मामाच्या मुलीने पूजाने काढलेलं आहे, कारण की आधी ते राहायचे ह्या रूममध्ये. आम्ही म्हणजे लॉकडाऊन नंतर आम्ही पुण्याला होतो ना लॉकडाऊनमध्ये, तर तेव्हा ते राहायचे आधी.
रेत में छुपा सकते
तर इथे तन्वी काढत आहे आता ड्रॉइंग.
अमीर।
तर फ्रेंड्स आता तन्वीने सगळं पुसलेलं आहे आणि आता परत स्टार्ट करत आहे ती. पूर्ण कशाने पुशी, थोडाच खराब राहतो, थोडाच पुशे रनी सोनू.
जॉर्ज को मकड़ी पसंद है।
हम्म चला तन्वी, तन्वीशी ना आपण मराठी बोलूया.
मकड़ी को भी जॉर्ज पसंद है।
हा, आमच्या तन्वीला थोडंसं मराठी नीट नाही आहे, तर हसू नका
पेपा को चाय पार्टी करना बहुत पसंद है।
सारे चॉकलेट बिस्किट कहाँ हैं डैडी?
हा. तर आता आमची तन्वी मराठीमध्ये बोलणार आहे.
मैंने कल बहुत सारे देखे थे।
तन्वी, काय काढत आहे तू?
ओह, मुझे माफ कर दो मम्मी, शायद मैं खा पॅरेट.
काय काढत आहे?
गया। हो हो हो।
पॅरट काढत आहे. अच्छा, तू किती वर्षाची आहे?
शरारती डैडी।
पाच वर्षाची नाही आहे ग, सहा वर्षाची आहे ना आता. सिक्स इयर्सची झाली ना तू?
जॉर्ज मकड़ी को बेड पर सुला रहा है।
Good night.
तेव्हा आता फर्स्ट मध्ये गेली.
जॉर्ज, तुम क्या कर रहे हो?
पाच वर्षात नेते का तुला कोणी फर्स्ट मध्ये?
तुम्हें चाय पार्टी में मेरी मदद करनी है।
ए तन्वी, तुझं नाव सांग बरं, काय आहे पूर्ण नाव?
बचाओ!
हम्म नो स्पेलिंग नाही ग, तुझं नाव विचारत आहे मी.
डैडी, मेरे कमरे में
फिक्र मत करो।
तन्वी राजेश काळे.
तुझ्या भाऊचं नाव?
बाहर निकालिए।
कोण आहे तुझा भाऊ?
हो, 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 डरने की जरूरत नहीं है।
हा, सांग बरं.
विवास राजेश काळे.
हं, तुझ्या मम्माचं नाव?
हेलो जॉर्ज, क्या तुमने स्पाइडर को देखा?
सुनीता राजेश काळे.
तुझ्या आजीचं नाव? कोण आहे आजी?
वो बहुत डरावना है। माझी आई.
डरने की जरूरत नहीं है पेपा, स्पाइडर्स बहुत ही छोटे छोटे होते हैं
आई आहे. आणि आजीचं नाव काय आहे?
वंदना विजय काळे.
और वो कुछ नहीं करते। फिर भी चिंता मत करो, डैडी इसे बेडरूम से बाहर ले जाएंगे।
आणि तुझ्या आजोबाचं नाव? आजोबा कोण आहे?
माझा बाबा.
बाबा आहे.
वाह, ये तो काफी बड़ा लग रहा है।
मग सांग बरं नाव काय?
मैं, मैं, मैं मम्मी को बुला कर लाता हूँ।
काय बाबाचं नाव काय आहे?
मम्मी पिग।
वी.
विसरली.
विसरली? व्ही फॉर विसरली.
पेपा थोड़ी बहादुर हो गई है।
<laughs> सांग बरं, वी वर्ण आहे, वी वर्ण सांग लवकर, आठवण कर.
हेलो बच्चों, सुना है कि तुम्हें एक छोटा सा स्पाइडर मिला है।
वी ज.
मैं उसे कमरे से बाहर निकालती हूँ, फिर तुम दोनों खेल सकते हो।
मम्मी, विजय तुळशीराम काळे.
मम्मी, उसका नाम है मिसेस स्किनी लेग।
हा, नीट बोल, काय त?
विजय तुळशीराम काळे.
हा, गुड गर्ल.
मिसेस स्किनी लेग्स तो काफी बड़े हो गए हैं ना।
विजय तुळशीराम काळे.
हा, गुड गर्ल.
पेपा और जॉर्ज को मकड़ी पसंद है।
आणि आ, अजून तुझ्या मैत्रिणीचं नाव काय?
जॉर्ज मकड़ी को सुला रहा है।
मैत्री म्हणा.
मैत्री मतलब फ्रेंड, तुझ्या स्कूल मधली फ्रेंडचं नाव काय?
जॉर्ज, उसे चाय चाहिए, उसे अभी सोना नहीं है। क्या आपको भूख लगी है मिसेस स्किनी लेग?
हा, ए तन्वी, सांग ना ग, तुझ्या मैत्रीचं नाव
क्या आप थोड़ा केक खाएंगे?
पेपा को अब उस मकड़ी से बिल्कुल
काय आहे?
माझा मैत्री.
डर नहीं लग रहा।
हम्म फ्रेंडचं नाव
मम्मी, डैडी बैठ जाइए। अब हम सब मिस्टर स्किनी लेग्स के साथ चाय
काय आहे? फ्रेंडचं नाव?
रसिका अश्विनी.
पिएंगे। चाय किसे चाहिए?
प्रसिका, अश्विनी.
मैं लूंगी।
मुझे भी चाहिए।
आणि दुसरी साऊ कोण आहे?
ये तो बहुत ही यमी है।
सौम्या.
पेपा को चाय पार्टी करना
साऊ पण आहे तुझी.
रसिका ये
बहुत पसंद है।
सौ नाही आली आज.
रही आपकी चाय मिस्टर स्किनी लेग्स।
आज साऊ नाही आली शाळेत?
क्या हुआ?
उठली नसेल, नाहीतर मग तिला बरं नसेल, है ना?
ओ, मेरे डैडी को हेलो बोलना है।
उद्या बी नाही आली.
हेलो डैडी पिग।
उद्या बी नाही आली. <laughs> काल ग, काल
रहने दो पेपा, अब मिसेस स्किनी लेग्स को उनकी चाय जो पीनी है।
कशाला को?
काल पण नाही आली. कशाला को?
डर तो नहीं लग रहा है ना डैडी?
ओह नहीं, बिल्कुल नहीं।
<laughs> तर बघितलं फ्रेंड्स, आमची तन्वीची मराठी, कशाला को मतलब कशाला काय माहिती असं.
इतने नजदीक मत लाओ इसे।
तर तुझी ज- सगळ्यात जास्त बेस्ट फ्रेंड कोण आहे?
पेपा को मिस्टर पतले पैर पसंद है। को मिस्टर पतले
जास्त
हा, कोण आवडते सगळ्यात
पैर पसंद है।
रशिका.
जास्त? प्रसिक आवडते. पण तिने तर तुझ्याशी आज कट्टी घेतलेली म्हणते ना तू?
दादा पिग की बोट।
हा, पण
तू तर म्हणत होती की
दादा पिग, पेपा और
वापस भरती झाली.
वापिस बट्टी झालेली.
जॉर्ज दिन भर नदी पर घूमने जा रहे हैं।
अच्छा, गुड गर्ल.
तुम्हारा स्वागत है प्यारे बच्चों।
आणि कट्टी कशाला घेतली होती ग?
पेपा, जॉर्ज, चलो लाइफ
मला माहित नाही.
तुला माहिती पण नाही कट्टी कशाला घेतलेली?
जैकेट्स पहन लो।
ती बाहेर होती, त्याला
पेपा पिग की बोट पर
तू
माहिती नाही मला.
लाइफ जैकेट्स पहनने पड़ते हैं।
अच्छा, तू बाहेर होती लंच साठी आणि तिने कट्टी घेतली.
पता है बच्चों, इस बोट का कैप्टन मैं हूँ।
Aye aye captain.
काय बोलली ती?
मला माहिती नाही, मी बाहेर होती.
जब कैप्टन दादा तुम सबको कुछ करने के लिए कहते हैं तो तुम्हें वो करना
बाहेर होती. काय करत होती बाहेर?
जेवण.
चाहिए।
जेवण करत होती.
बेवकूफी छोड़कर।
आज काय नेलं होतं तू टिफिन मध्ये?
कैप्टन दादा कोई बेवकूफी वाली बात नहीं
आ?
बाटी चपाती.
करते।
बिल्कुल नहीं कैप्टन दादा।
बाटी चपाती? ये क्या है भाई?
जॉर्ज, झंडा लहराओ।
काय नेलं होतं तू टिफिन मध्ये आज?
बाटी चपा बाट
बाटी चपाती?
पेपा, बेल बजाओ।
बाटी
कसली बाटी?
चपाती, ऑमलेट चपाती.
दादी पिग, व्हील संभालो।
हा, ऑमलेट चपाती.
Aye aye captain.
भाजीमध्ये काही खातच नाही व्हेजिटेबल मध्ये. टीचरने सांगितलंय तुला व्हेजिटेबल नाही दिलं ना तर फटका देणार आहे आता टीचर, पनिशमेंट करणार आहे. फक्त फ्रेंड्स ही ना अंडा, अंड्याची म्हणजे फिकी फिकी अंडा करीवाला हे एक असतं तिचं.
शायद आपको थोड़ा धीरे चलाना चाहिए।
आणि नंतर मग हे ऑमलेट चपाती, नाहीतर ब्रेड ऑमलेट. तीन दिवस तर ते झाले. एखाद दिवस तिला मी इडली वडा देते, एखाद दिवस डोसा देते. आणि किती झाले?
जाएंगे बेटा, जाएंगे हम बाद।
पाच दिवस. आणि
और वो
ये है दादा डॉग, वो डैनी को नदी पर घुमाने लेकर आए।
सॅटरडेला तर हाफ डे असतो, त्याच्यामुळे तिला टिफिन नाही देत, कारण की विवांश आणि तन्वीचं सेम स्कूल असते, आठ ते अकराला सुटते.
कैसे हो डैनी और दादा डॉग? अहो, कैसे हो दादा पिग?
तर इथे तन्वीचा पॅरेट काय होतच नाही आज.
Hello Daddy.
होईल का नाही का तुझा पॅरेट?
Hello Peppa.
ए तन्वी, सांग तुझा पॅरेट होईल का नाही?
दादा डॉग दादा पिग के बेस्ट फ्रेंड हैं।
होय.
होईल? हा, काढून दाखव.
मुझे यकीन नहीं हो रहा है कि तुम्हारी बोट अभी भी तैर रही है दादा डॉग।
माझी तन्वी गुडगल आहे. गणपती बाप्पाची ड्रॉइंग किती छान काढलेलीस तन्वीने, है ना?
वो तो तुम्हारी जितनी ही पुरानी है।
दाखव.
ये पुरानी बोट तुम्हारी की बाल्टी से ज्यादा तेज चलती है दादा पिग।
कुठे ठेवलीस तू? फाडून फाडून टाकली वाटते ना? कुठे आहे बुक्स ती?
ओ अच्छा, तो चलो समुद्री डॉग,
माझी रफ बुक होती ना ती.
होती पण मी आहे.
रेस लगाकर देखते हैं।
तुला सगळ्यात जास्त काय करायला आवडते? ड्रॉइंग की स्टडी की खेळायला?
आप दोनों छोटे बच्चों की तरह।
दादा, आपको सॉरी बोलना चाहिए.
सांग, तुला सगळ्यात जास्त काय आवडते, खेळायला की
अगर उसने पहले सॉरी बोला तो बोलूंगा।
राईट.
स्टडी करायला की ड्रॉइंग?
दादा, अपने दोस्त दादा पिग को सॉरी बोलिए, वो आपके बेस्ट फ्रेंड है ना?
ड्रॉइंग आवडते म्हणून तू रात्रंदिवस ड्रॉइंग घेऊन बस बसलेली असते, है ना?
और मेरी बोट।
टूचा टेबल बोल बरं लवकर लवकर, फास्ट. येतो का बघते मी.
अच्छा तो ठीक है समुद्री डॉग, अगले ब्रिज तक race
Two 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 four two
इकडे बघून बोल, इथे कॅमेरा आहे.
लगाते हैं। चलो तीन तक गिनते
two
इथे बघ, इथे कॅमेरा आहे ग, इथे इथे कॅमेरा आहे तन्वी, इथे बघून बोल.
दो, तुमने बहुत जल्दी शुरू किया।
ही चोर तन्वी काय करते बघा फ्रेंड्स, इथे बघत आहे टेबल्स.
दिखाओ
हा अय मॅडम,
समुद्री
two one two two two
इथे बघून बोल, इथे खाली बघून. हा, चिटिंग नो चिटिंग, ओके.
बना सकते हो।
हा, one two three go.
two one two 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 the four two three the six two four the eight two five the ten two six the twelve two seven the fourteen two eight the
मैं जीत गया। ओ ये क्या, दादा पिग की boat का पेट्रोल खत्म हो गया।
बहुत होशियारी की कैप्टन दादा।
sixteen two ten the two
हम्म, शायद मैंने कुछ ज्यादा ही तेज चला दी।
हम वापस घर लेके जाएंगे।
विसरली ना परत? फास्ट.
देखिए दादा डॉग.
तू टीव्ही कडे लक्ष दिलंस ना तन्वी, म्हणून विसरलीस.
दादा डॉग हमें
ओके, म्हणून
Two
खींच कर
म्हणते मी इथे.
nine the eighteen two ten the twenty.
नहीं, मुझे समुद्री डॉग से अपनी बोट को नहीं खिंचवाना।
No, one more time, fast. One two three go.
मैंने उस पानी पिग को खींचने के लिए पूछा भी नहीं।
One two three go fast. हा, फटाफट, वन टू थ्री गो.
माफ करना कि मैंने तुम्हें समुद्री डॉग कहा।
Two the two, two the four, two three the six, two four the eight, two five the ten, two six the twelve, two Seven forty two eight
दादा, दादा पिग को sorry बोलिए ना।
मैंने तुम्हें pig कहा।
eighteen two two six
बहुत अच्छे। दादा डॉग, क्या आप हमें खींच कर
रॉंग, वापिस वापिस.
two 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 ten four two
घर तक ले जाएंगे?
करने में मुझे बहुत ही खुशी होगी madam.
three three two four eight two five ten two six twelve two seven fourteen two eight nine sixteen two ten two nine eighteen two ten twenty
इसे पकड़ो captain. Alright skipper. दादा डॉग दादा पिग के best friend हैं। दादा डॉग दादा पिग की बोट को खींचकर घर ले सबसे मजेदार बात तो ये कि मैं रेस
थ्रीचं बोल बरं, केवढं येतं तुला? जेवढं येतं तेवढंच बोल. आपण थ्रीचा अजून स्टार्टच केलेला आहो ना, म्हणून बोल three.
दादा पिग।
three one three three
शरारती दादा pig.
इथे बघून, इथे नो चिटिंग.
पेपा बजाओ।
खाली बघ लवकर. आ खाली बघ लवकर.
three one three two two three.
Tanvi bad girl, bad girl Tanvi. चला फ्रेंड्स, हिला थ्रीचा नाही येत आहे कारण की तिने फक्त टूचाच पाठ केलेला आहे, है ना? है ना?
C B C B C
ए Jana Gana मन बोल बरं, येतो का तुला?
Jana Gana Mana
हा,
पेपा और जॉर्ज को शॉपिंग पसंद है।
जनगण मन अधिनायक जय है भारत भाग्य विधाता
जॉर्ज को ट्रॉली में बैठना बहुत पसंद है और पेपा को भी।
पंजाब सिंध गुजरात मराठा
क्या मैं भी इस ट्रॉली में बैठ सकती हूँ?
हो, हो, तुम इस ट्रॉली के लिए बहुत ही
बंग.
टीव्ही कडे लक्ष नको देऊ, इकडे बघून बोल.
पर तुम शॉपिंग में मदद कर सकती हो।
अजून काय?
देखो, हमारी लिस्ट में चार चीजें हैं।
विंध्य हिमाचल यमुना गंगा.
विंध्य विंध्य
प्याज और फल।
<laughs> विंध्य हिमाचल
विंध्य यमुना गंगा
उच्छल
जल जल रंग
जॉर्ज को शॉपिंग बहुत पसंद है।
तव शुभ
तब शुभ आए जागे तब आशीष मागे
पेपा, पहले हमें टमाटर लेने हैं।
गाहे.
तब जग गाता
शाबाश पेपा।
जनगण मंगलदायक जय हे.
भारत भाग्य विधाता.
अब उन्हें ट्रॉली में डालो।
हम्म थ्री टाइम काही बोले रो लास्ट थ्री टाइम.
जय हे जय हे जय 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 हे.
शाबाश पेपा। टमाटर। लिस्ट की एक चीज मिल गई है। अब लिस्ट में दूसरी चीज क्या है?
<laughs> पगलू.
जय.
तर फ्रेंड्स, तिला ना राष्ट्रगीत यायचंच नव्हतं आधी, कारण की ती अंगणवाडीतच होती.
नूडल्स पेपा और जॉर्ज का पसंदीदा खाना है।
तर अंगणवाडीत तिने माहिती आहे तीन वर्ष तरी घातले असणार.
अब ये नूडल्स कहां पर मिलेंगे?
तीन वर्षाची होती ती. ती थोडीशी शरीरात आणि असं म्हणजे हाईटमध्ये दिसते, त्याच्यामुळे तीन वर्षाची होती तेव्हाच तिला अंगणवाडीत घेतलेलं होतं.
शाबाश पेपा, अब चलो जल्दी से इन्हें ट्रॉली में डालो।
तर तीन वर्षाची होती तेव्हापासून मग तीन चार पाच, म्हणजे तीनची पूर्ण झालेली म्हणजे चार पाच सहा असे तीन वर्ष ती अंगणवाडीतच शिकलेली आहे. तर तिन्ही वर्ष तिला कधीच झेंडा वंदनाला नाही बाहेर न्यायचं, मुलांना इथे नेत नाही. लहान मुलं पडले बिडले एकदम फेरी प्रभात फेरी वगैरे काढता, मग पडतील बिडतील, कोण एवढे बघतील.
अब लिस्ट में आगे क्या है पेपा?
रोड आहे एकतर शाळेच्या समोरच एकदम रोड
चिप्स तो लिस्ट में नहीं है।
हमारे घर में बहुत सारे चिप्स हैं पेपा।
आहे, गाडी वगैरे येत राहतात, म्हणून त्यांना नाही बोलवत. तर मला वाटतं चौथी पाचवीपर्यंत तरी नाहीच बोलवत, कारण की आयुष आता पाचवीला गेला आहे, अजून तो सुद्धा कधीच नाही गेला आहे प्रभात फेरीला वगैरे.
क्या तुम्हें याद है जॉर्ज? डायनासोर।
आणि आपलं झेंडावंदनाला वगैरे.
पर डायनासोर नहीं मिलता। बुद्धू।
तर मी ह्यांना कधी कधी न्यायची असंच बघायला दाखवायला की असं पण होऊ शकतं, असं पण होतात असं शाळेत.
नहीं जॉर्ज, लिस्ट पर अगली चीज है प्याज।
पण आमच्या वेळेस ना लहान असो, अंगणवाडीवाले असो, कोणीही असो, त्यांना सगळ्यांना झेंडावंदनाला न्यायचे, सगळ्यांना प्रार्थनाला न्यायचे.
प्याज अभी याद आया।
पण ह्यांना अंगणवाडीवाल्यांना प्रार्थनाला
शाबाश।
एक, दो, तीन, चार,
सुद्धा नाही काढत बाहेर, त्याच्यामुळे त्यांना माहीतच नाही की काय आहे काय नाही. आणि ओवी कसा, ओवी इंग्लिश मिडियममध्ये शिकते, त्याच्यामुळे तिला त्यांच्या शाळेत घेतात
प्याज।
शाबाश, अपने लिस्ट की लगभग सारी चीजें मिल गई।
रोज, तर वर्गातच घेतात, त्याच्यामुळे तिला येतं आधीपासूनच. तर, तर आत्ता आत्ताशी पंधरा जूनला स्कूल चालू झाली हिची.
चीज फल है।
कोई बात नहीं जॉर्ज, तुम फल चुन सकते हो।
आणि आत्ता आज किती तारीख आहे? आज एकोणवीस, तर एकोणवीस तारीख आहे, म्हणजे
फल कहाँ हैं?
फल।
जवळजवळ एक महिना झाला आहे. तर तिला एवढं येतोय राष्ट्रगीत.
वहाँ सेब हैं, केले हैं, संतरे हैं और एक बहुत बड़ा तरबूज भी।
मी पण शिकवलं नाही तेवढं, मला वाटलं नंतर येतच ना, रोज तर बोलून बोलून येणारच आहे तिथे बसल्यावर रोज. तर रोज मला म्हणते, मम्मा लवकर चल, मला प्रार्थना
कौन से फल लिए जॉर्ज? सेब,
संतरे।
केले,
अटेंड करायचं आहे, प्रार्थनाच्या आधी जायचं आहे.
तरबूज।
प्रार्थनाच्या आधी तिथे ना स्पीकरमध्ये गाणं लावतात ते ओ देश मेरेवाला, तर ते तिला गाणं ऐकायचं असतं, तिचं आवडतं गाणं आहे ते, जसं छुटकीचं आहे.
इस काउंटर पर सारी चीजों के पैसे चुकते करते हैं।
त्याच्यामुळे ती रोज मला सांगते घाई कर घाई कर म्हणून.
टमाटर,
तर बघा इथे ड्रॉइंग काढत आहे तन्वीचं.
प्याज, तरबूज, चॉकलेट केक, चॉकलेट केक।
छोटी झाली,
कशाला पुसते ग?
चॉकलेट केक क्या ये लिस्ट में है?
एकदम छोटी झाली.
पेपा, तुमने चॉकलेट केक ट्रॉली में रखा?
एकदम छोटी झाली.
नहीं मम्मी।
जॉर्ज, क्या तुमने चॉकलेट केक ट्रॉली में रखा?
तर इथे ड्रॉइंग करत होते विवान, सगळं पसारा करून ठेवलेला आहे कपडेचं सगळं, धडी केलेली होती मी
नहीं।
मैंने भी तो नहीं रखा।
आत्ताच, सगळे बिघडून टाकतो टकलू
फिर किसने रखा?
पर मुझे लगा पुडिंग के लिए
आमचा.
टकले बाप, टकले
अच्छा होगा।
डैडी पिग।
बाप, चकले बाप.
चल चल तुझा ड्रॉइंग दाखवायचा ना, लवकर लवकर फिनिश कर.
शरारती डैडी।
सॉरी, लेकिन ये कितना यमी लग रहा है ना?
तर रोज रोज मी व्लॉग नाही टाकत आहे, कारण की काय टाकू आणि काय नाही तेच कळत नाही मला.
हम्म, यम्मी तो लग रहा है। ओह, मान लेते हैं कि वो लिस्ट में था।
तर असंच आता मी रोज तन्वीसोबत काही ना काही गेम खेळणार, स्टडीचं किंवा असंच पकडून असं बोलत राहायचं, काही ना काही गप्पा मारत राहायचं. तर असेच मी व्लॉग टाकणार आहेत, कारण की पावसात कुठे जाता नाहीत वगैरे, त्याच्यामुळे नाहीच टाकत आहे. आणि पावसात कुठे हिंडायला नाही नाहीच जायला पाहिजेत, कसे कसे न्यूज येत आहे, सगळे वाहून चालतात बापरे इकडे
पार्टी।
आज पेपा का बर्थडे है और सुबह हो चुकी है।
तिकडे. आणि आम्हाला तर मुलं झाला तेव्हापासून तर आमचं तसं काही नाहीच आहे. आणि आता दादा आणि माझे मोठा दादा वहिनी वगैरे ते शिफ्ट झालेले आहेत बोईसरला.
है।
तर बघू आता रक्षाबंधनला जायचं प्लॅनिंग चालू आहे, पण ते पण इथे पाणी वगैरे नसेल तर, कारण की पाणी खूप असेल ना तिकडे किंवा इकडे, तर मग ट्रेन बंद असतात, त्याच्यामुळे आम्ही अटकून जाईल.
आज मेरी पार्टी है और डैडी जादू दिखाने वाले हैं। जल्दी चलो जॉर्ज, मम्मी और डैडी को उठाते हैं।
इथे शाळा, परत माझं काम प्रॉब्लेम होऊन जाईल.
मम्मी पिग और डैडी पिग अभी भी सो रहे हैं।
तर जर पाणी नसेल तरच आम्ही रक्षाबंधनला तिकडे जाणार आहेत. आणि दिवाळीला मग भाऊ भाऊबीजला येणार आहेत वहिनी वगैरे इकडे.
हाँ?
बहुत देर हो गई है।
तर गावावरनं येऊन आम्ही तिकडे ते शिफ्ट झाले, कारण की
सुबह के पांच बजे हैं।
हाँ, पूरा दिन खत्म हो रहा है।
दादाचं तिकडे काम शिफ्ट झालं, त्याच्यामुळे ते सुद्धा तिकडेच गेलेले आहेत.
चलो तुम्हारे बर्थडे की तैयारी करते हैं।
तर चला फ्रेंड, कसा वाटला आजचा व्लॉग कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, नाही लाईक शेअर केला तरी चालेल, पण प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, कारण की माझं मोनोटाईज नाही होत आहे चॅनल लवकर लवकर.
मम्मी पिग, डैडी पिग और जॉर्ज पेपा को उसका बर्थडे गिफ्ट देते हैं। बर्थडे पेपा।
व्ह्यू वॉच टाईम तर झालेला आहे कंप्लीट, पण सबस्क्राईब पण वन थाउजंड पाहिजे, त्याच्यामध्ये तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर प्लीज माझं वन वन थाउजंड सबस्क्राईब करून टाका.
मैं इसे डैडी को पहनाती हूँ।
माझ्या तन्वीचं तर जवळपास सातशेच्या जवळपास होतच आलेले आहेत.
खुश रहो पेपा।
मुझे नहीं पता था ये टेडी एक लड़की टेडी है।
तर होईल, चांगले चांगले कंटेंट दिलं तर नक्कीच होईल, पण ते करायला माझ्याकडे सध्या तरी वेळ नाही आहे.
डैडी, आपको नहीं पता टेडी लड़की है?
मुलांना सोडा, घरातलं बाहेरचं सगळं खूप प्रॉब्लेम होत आहे, स्टडी अभ्यास हे ते, पण थोडं थोडंसं मी वेळ काढत राहीन, असं
कोई बात नहीं टेडी, बस इसे खराब मत करना।
तुम्हें पता है आज क्या क्या होने वाला है?
टाकत राहीन पुढे गेल्यावर वगैरे. बाहेरचं जे बाहेर शॉपिंगला किंवा फिरायला जातात ना त्यांना व्ह्यूज चांगले येतात.
मेरी बर्थडे पार्टी में मेरे दोस्त आ रहे हैं और डैडी जादू दिखाने वाले हैं।
आता इंस्टाग्रामला गावाकडचे व्हिडिओना खूप सारे असं म्हणजे भरभरून व्ह्यूज आलेले आहेत.
हो हो हो, किसी को पता नहीं चलेगा कि वो जादूगर तुम्हारे डैडी है। तुम सबको बताओगे कि मैं अद्भुत जादूगर हूँ।
तर काही काही व्हिडिओना तर असं म्हणजे सत्तर हजारच्या वरती पण व्ह्यूज गेलेले आहेत काही काही.
जाओ।
हाँ, अद्भुत जादूगर।
तर चला बाय बाय, आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं त्यालासुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे जे पण नवीन व्हिडिओ मी टाकेल त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील.
डैडी तो पूरे हफ्ते से अपने जादू के खेल की प्रैक्टिस कर रहे हैं।
तर चला बाय बाय. आणि इथे आपली तन्वीचा व्हिडिओ आपला हे झालाय का ड्रॉइंग बघूया.
रेबेका रैबिट और पेड्रो पोनी।
हे बघा
हेलो दोस्तों,
छान काढलंय आमच्या तन्वीने पण, आणि हे माझं आहे.
चलो बच्चों, पार्टी शुरू हो रही है।
कोणी छान काढलंय फ्रेंड्स? माझ्या तन्वीने छान काढलंय ना, है ना तन्वी?
डैडी पिग जादू का शो करने वाले हैं।
आ
पेपा, याद है ना तुम्हें क्या करना है?
काहीतरी बाकी आहे.
काय बाकी आहे?
मैं तुम्हारे सामने पेश करती हूँ एक बहुत ही अद्भुत जादूगर।
काय बाकी राहिलं ग? अच्छा हार्ट राहिलं का?
जी डैडी।
अ अ बघा फ्रेंड्स छान काढलंय तिने ड्रॉइंग, है ना?
दोस्तों पेश करती हूँ जादूगर डैडी।
पण हे काय आहे का हे उभा उभा
ये रही मेरी पहली ट्रिक,
पत्ता.
पत्ता आहे? असा पत्ता आहे.
अब्राकाडाब्रा।
अच्छा छान छान आहे. बघा फ्रेंड्स आवडला ना तुम्हाला माझ्या तन्वीचं ड्रॉइंग छान काढलंय. ही बघा तन्वी, तन्वी तू तेरी शकल दिखा भाई, शकल.
मेरे अगले जादू के लिए मुझे तुम में से किसी की मदद चाहिए।
<laughs> हे बघा आमची तन्वी, आणि हे आहे तिची ड्रॉइंग, आणि ही इकडची आहे ही माझी ड्रॉइंग.
मुझे एक ही चाहिए। प्यारी बच्चे, तुमने पहले हाथ उठाया।
तर कोणाची ड्रॉइंग आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा.
चलो अब दर्शकों को अपना नाम बताओ।
आमच्या तन्वीची छान छान आहे, मला तर माझ्या तन्वीचीच आवडली.
देखो सूजी, ये रहे तीन बॉल, एक लाल, एक नीला और एक पीला।
तिच्या वयानुसार खूप छान काढलेली आहे. आपण तिच्या वयाचे असतो, म्हणजे तिच्या वयाचे
ठीक है,
जब मैं पीछे मुड़ जाऊंगा तब तुम्हें मुझे बिना बताए एक चुनना होगा।
होतो तेव्हा आपण काय करायचो हे सगळ्यांनाच माहिती आहे. फक्त खेळायचं आणि उधळपट्टी करायचं शाळेत, फक्त खेळायला आणि
ठीक है।
क्या तुमने एक चुन ली?
खायला. आणि आपले झेंडावंदना तर चॉकलेटसाठी पळायचे, ते एक एक रुपयेवाली चॉकलेट, चार आणा आठ आणेवाली चॉकलेट, त्याच्यासाठी
आब्राकाडाब्रा। तुमने चुनी पीली।
नहीं।
सात वाजताच उठून सातच्या आधीच तिथे जायचो.
आब्राकाडाब्रा नीली।
तर चला माझी शाळा कशी झाली काय झाली नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी नक्की सांगेल तुम्हाला.
आब्राकाडाब्रा लाल।
चला बाय बाय.